आ, दोन दिवसापासून अहमदपूर शहरामध्ये स्टेट बँक किंवा बँक ऑफ महाराष्ट्र ह्या ठिकाणी बरेच लोक पैसे काढा येतात ग्रामीण भागातील नागरिक किंवा सिटीतील नागरिक पैसे काढा येत असतात त्या ठिकाणी पाळत ठेवून पैसे काढल्यानंतर पाळत ठेवून त्यांच्या पाटे पाटला करून मोटरसायकल जर पुढं थांबली आणि त्याच्या जर टिकीत पैसे असतात तर टिकीतून पैसे काढण्याच्या घटना घडल्या आहेत त्यामुळे मी त्या अनुषंगानं अहमदपूर शहरातील व ग्रामीण भागातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण बँकेतून पैसे काढ काढले असतील तर आपण पैशाची काळजी घेणं आवश्यक का आहे डिकीत न ठेवता हो डिकीत जरी ठेवलं असेल तरीसुद्धा त्याबाबत स्वतःहून काळजी घेणं आवश्यक का आहे त्याचप्रमाणे बस बसस्टँडमध्ये सुद्धा आपण सोन्या दागिने किंवा मौल्यवान वस्तू घेऊन जात असतो त्या ठिकाणी आपण स्वतःहून आपल्या मौल्यवान वस्तूची काळजी घेणं आवश्यक आहे आणि काही संशयास्पद व्यक्ती मिळून आल्यास तत्काळ डायलक्ष बारा किंवा आमच्याशी संपर्क साधावा असं मी आवाहन करतो त्याचप्रमाणे महत्व पोलीस सुद्धा आम्ही प्रयत्न करीत आहोत ज्या दोन घटना घडल्या आहेत त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ आरोपीला अटक करीत आहोत नागरिकांनी घाबरून जाण्याचं आव कारण नाही आहे सुद्धा स्वतःहून आपल्या पैशाची किंवा दागिन्याची मौलवान वस्तूची काळजी घेणं आवश्यक आहे धन्यवाद